मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा, आमदार धनराज महाले साहेबांचा, आमदार धनराज महाले साहेबांचा, आमदार धनराज महाले साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाले साहेब तुम आगे बढ़ो.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री मान्य श्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशान्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि इतर सरकारी योजनांची माहिती घरोघरी पोहोचवावी आणि प्रत्येक माझ्या लाडक्या बहिणीला लाभ मिळावा आणि हक्काचं माहेर महायुती सरकार देणार, दरमहा मानाचा आहेर देणार. हा महायुती सरकारच्या माध्यमातून गोरगरीब शेतकरी बांधवांसाठी एक रुपयामध्ये शेतकरी विमा, मुलगी जन्माला आली की एक लाख रुपये लखपती दिदी योजना चालू केली आहे. शेतकरी बांधवांचे शेतीचे लाईट बिल माफ केले आणि पुढील पाच वर्ष शेतीचे लाईट बिल भरायचे नाही. शेतकरी बांधवांचे दोन लाख रुपयांपर्यंतचे कर्जमाफी घोषणा केली आहे. हा संवाद दौरा मेंढपाडा, मंग पिंपळपाडा, कोपुर्ली, दाभाडी, कापूर्णेसू, उंबरपाडा, सादडपाडा, घुबडसाका, हातरुंडी, मोहपाडा वरील सर्व गावांना स्नेहभेटी कार्यक्रमासंदर्भात लाडक्या बहिणींनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवून माजी आमदार धनराज हरिभाऊ महाले यांना लाडक्या बहिणींनी राखी बांधली आहे. माजी आमदार धनराज हरिभाऊ महाले संवाद दौऱ्यामध्ये बोलत होते की आमच्या कोणी पण लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित असतील तर त्या समस्या कळवा, त्या त्वरित आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू. आजपर्यंत एक कोटी बावीस लाख मुख्यमंत्री लाडक्या बहिणींसाठी पैसे खात्यात जमा झाले आहेत, तरी कोणीही लाडक्या बहिणी या योजनेपासून वंचित राहणार नाही. या संवाद दौऱ्यामध्ये मार्गदर्शन लाडक्या बहिणींना आणि उपस्थित ग्रामस्थ महिला वर्गांना करत होते.
या ठिकाणी उपस्थित आमचे ज्येष्ठ सहकारी नेते आदरणीय सुरेशभाऊ ढोकळे साहेब, आपल्या शिवसेनेचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख आदरणीय सुनीलजी पाटील साहेब, या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोलजी कदम, आत्ताच ज्यांनी मार्गदर्शन केलं असे कांबळी साहेब, या ठिकाणी जगदीश शेठ शिरसाट आहेत, घनश्याम महाले आहेत आणि उपस्थित सर्वच गोपालजी देशमुख आहे, उपस्थित सर्व गावचे ग्रामस्थ, सरपंच आणि खास करून आज सकाळपासून ज्यांचा मोठा सहभाग दिसतो अशा आमच्या सगळ्या महिला भगिनी. कारण काल परवाच आनंदाचा दिवस आपल्या सगळ्यांमध्ये येऊन गेला आहे. मी भाऊ मागच्या कार्यकाळामध्ये यांच्या आशीर्वादाने विधानसभेचं काम करत असताना एखाद्या गावामध्ये जिथं वीज नसेल, जिथं लाईट नसेल, तिथं पाणी नसेल, ते काम जरी केलं तरी एवढ्या मोठ्या संख्येने महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित राहत नव्हत्या. परंतु आज सकाळपासूनच तुमचा जो खऱ्या अर्थाने उत्साह बघतोय तो खऱ्या अर्थाने आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांच्या रूपाने तुमच्या चेहऱ्यावरचा हसू या ठिकाणी खुललेला आहे. आतापर्यंत अनेक रक्षाबंधन झाली असतील, परंतु हे रक्षाबंधन थोडं वेगळं आहे की जेणेकरून रक्षाबंधनाला सख्या भावालाही राखी बांधल्यानंतर आमच्यासारखा ओवाळणी देतो, परंतु आदरणीय मुख्यमंत्र्यांनी रक्षाबंधन उद्याच आहे त्याच्या दोन दिवस अगोदरच आपल्याला या ठिकाणी ती मदत ही आपल्या सर्वांना त्या ठिकाणी केलेली आहे. आणि म्हणून असा मुख्यमंत्री आजपर्यंत आपण कधीही कुणीही इतिहासात बघितला नाही. आज आमच्या पक्षाचे आहेत म्हणून आम्हाला तर अभिमान आहे, परंतु काल परवाच्या बातम्या तुम्ही जर बघितल्या असतील की जी लोक त्यांना नाव ठेवत होती की ही योजना आणली, या योजनेला पैसे कुठून आणणार, ही योजना कशी काय ते सर्व महिलांपर्यंत पोहोचणार, सर्व महिलांपर्यंत हे याचे पैसे जातील का, अशा अनेक प्रकारचे विरोध या योजनेसाठी या ठिकाणी केला. परंतु आपले मुख्यमंत्री हे पहिल्यापासूनच गरिबीची जाण असणारे आणि सर्वसामान्यांमध्ये मोठे झालेले आणि त्याच्यामुळे त्यांना कळालं की आपल्याला जर काही मदत करायची असेल तर ही मदत इतर कामं तर आहेतच, त्या गावाला जाण्यासाठी रस्ता पाहिजे तो रस्ते दिले, त्या गावाला शैक्षणिक सुविधा पाहिजे त्या मिळाल्या, वैद्यकीय सेवा पाहिजे त्याच्यामुळे तिथं दवाखाने झाले, पाण्याच्या सोयी झाल्या. परंतु वैयक्तिक लाभाच्या जर योजना जर आमच्या ह्या महिलांना दिल्या तर तिचं कुटुंब चालेल, तिचं घर चालेल आणि ह्या दृष्टिकोनातून ही योजना आणली. आणि आपण बघितलं असेल की ह्या योजनेला आणून फक्त एक महिना झाला आहे आणि एक महिन्यामध्ये कालचं एक कोटी बावीस लाख महिलांना त्या ठिकाणी पैसे अदा झाले. एवढं झटपट काम या ठिकाणी दुसरं कोणीही करू शकत नाही अशा आपल्या मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलंय.
आणि म्हणून आता आपल्याला जर त्या ठिकाणी कामं किंवा हे काम त्यांनी केलंय, आपलंही कुठेतरी त्यांचं हात बळकट करण्यासाठी आपल्यालाही येणाऱ्या कार्यकाळामध्ये, येणाऱ्या निवडणुकांमध्ये त्यांच्या मागे खंबीरपणानं उभं राहावं लागेल. नक्कीच कैलासवासी हरिशंकर महाले असतील, त्यांचं खास करून ह्या गावावर प्रेम, नातेगोत्याचं गाव आणि त्याच्यामुळे हे गाव तर नेहमी सोबत राहिलंच, परंतु माझ्याही मागे तुम्ही आशीर्वाद दिले, तुम्ही खंबीरपणानं उभं राहिलात आणि दोन हजार नऊ ते चौदापर्यंत या विधानसभेमध्ये काम केलं. ते काम करत असताना आपण सर्वांनी बघितलं असेल का हा दाभाडीचा जाणारा पूल आहे, तो बऱ्याचशा वर्षापासून रेंगाळलेलं काम होतं, परंतु ते सुद्धा आपण मार्गी लावण्याचं काम केलं. तो मधला जो चढा होता तिथे एस टी मागे यायची, तेही काम कमी करण्याचं काम त्याच कार्यकाळामध्ये आपण केलं. माझ्या मते वॉटर सप्लायच्याही बाबतीत आपण त्या ठिकाणी काम केलं होतं, सभामंडपांचं असेल, असे अनेक विकास कामं त्या मागच्या काळामध्ये आपण या ठिकाणी या विभागामध्ये केली. आणि म्हणून येणाराही जी विधानसभा आहे या विधानसभेमध्ये आपल्याला शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारी विधानसभा निवडणूक लढायची आहे.
यावेळी उपस्थित सुनील पाटील संपर्क प्रमुख, सुरेश ढोकळे सहकार नेते, विजय धनराज महाले युवा जिल्हाध्यक्ष, किशोर कदम दिंडोरी तालुका शिवसेना प्रमुख, पद्माकर कांबडी पेठ तालुका शिवसेना प्रमुख, गोपाळ देशमुख संघटक दिंडोरी पेठ, घनश्याम महाले युवा शिवसेना तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख हनुमंत भुसारे, हेमंत भोये, शहानवाज शेख, शहर युवा अध्यक्ष अनिल पवार, मोहडकर साहेब, पेठ शहराचे ज्येष्ठ शिवसैनिक जगदीश शिरसाट, उपशहराध्यक्ष जीवन जाधव, गणप्रमुख अरुण सापटे, नगरसेवक जावेद शेख, अफसीन शेख, दिनेश गायकवाड, सरपंच उषाताई गवळी, हेमंत भुसारे, ग्रामस्थ, गणप्रमुख, गटप्रमुख, बूथप्रमुख, ग्रामस्थ, लाडक्या बहिणींनी या संवाद दौऱ्यात मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.